काही का का सरकार म्हणलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याचे हिताचं आहे मग अशी तुम्ही सांगितले की सोयाबीनचा मी पाहिलं खरं हिथं तर ऐंशी टक्के नव्वद टक्के म्हटलं तरी क्षेत्र हितं सोयाबीनचं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि यासाठी निश्चित प्रकारे सरकार किंवा ज्याचं नुकसान झाले त्याच्या सरकार पाठिशीर आहे तुम्ही आता चार्ज घेतलाय मात्र बारामतीच्या तुम्ही खूप जवळ आहात मध्ये मध्ये चर्चा होते दोन्ही पवार एकत्र येण्याची नेमकं ने, काय चाललंय मग अशी मी तुम्हाला म्हटलं की आज आपल्याला फक्त आज आज आपल्याला राजकीय फक्त बोलायचं नाही आज आपल्याला शेताच्या ह्याच्यावर यायचं तेव्हा निश्चित प्रकारे मी या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहील आणि राज्य सरकार आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे तेच सरकार म्हणून तुम्हाला म्हंटल की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याचे हिताच आहे मगाशी तुम्ही सांगितले की सोयाबीनचा मी पाहिलं कारण इथं तर ऐंशी टक्के नव्वद टक्के म्हटलं तरी क्षेत्र इथं सोयाबीनचं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि यासाठी निश्चित प्रकारे सरकार किंवा ज्याचं नुकसान झाले त्याच्या सरकार पाठीशी राहील कृषी मंत्रालय तुम्ही आता चार्ज घेतला मात्र बारामतीच्या तुम्ही खूप जवळ आहात मध्ये मध्ये चर्चा होती दोन्ही पवार एकत्र येण्याची नेमकं काय चाललंय तर मग अशी मी तुम्हाला म्हटलं की आज आपल्याला फक्त आज आज आपल्याला राजकीय फक्त बोलायचं नाही आज आपल्याला ना असेताचं ह्याच्यावर बोललो यायचं निश्चित प्रकारे मी या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागं राहील आणि राज्य सरकार आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे